नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण शहर कोळी महासंघातर्फे समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तसेच उच्च पदावर असणाऱ्या व्यक्तींचा सन्मान सोहळा व कल्याण शहर कोळी महासंघाच्या पदनियुक्ती कार्यक्रमाचे आयोजन अटाळी येथील हनुमान मंदिर येथे करण्यात आले. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष व विधान परिषद आमदार रमेश पाटील यांच्या हस्ते पूजन करून तसेच महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कोळी महासंघाचे अध्यक्ष व आमदार रमेश पाटील, उपनेते देवानंद भोईर, कोळी समाजाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष नारायण पाटील व उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सत्कारमूर्ती डॉक्टर रश्मी पाटील, डॉक्टर विधी मिरकुटे, नांदकर गावाचे सरपंच दत्तात्रय सुतार, स्केटिंग खेळाडू वेद पाटील, मीत पाटील, ॲडव्होकेट रोहित भोईर, पी एस I आदेश तरे तसेच दहीहंडी गोविंद पथक इत्यादींचा सन्मान करण्यात आला. तसेच कोळी महासंघाच्या कल्याण शहराची कार्यकारिणी पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी आमदार रमेश पाटील यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये बत्तीस जिल्ह्यात कोळी समाज राहत आहे. एक कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या आहे, परंतु असे असतानाही आपल्या समाजावर अन्याय होत आहे. याचे कारण आपले खासदार आमदार नाहीत, जे बोटावर मोजक्या इतके आहेत, समाजाचे काम करीत नाहीत, तसेच आपल्यामध्ये एकजूट नाही. याचा फायदा विरोधीवाले घेतात. तसेच आपल्यामधील काही जण आपलेच पाय खेचतात. कोळी समाजाचे दिवंगत नेते क्रांती कोळी अनंत तरे व मी आम्ही नेहमीच कोळी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आमच्या समाजाचे परिवर्तन झाले पाहिजे, समाज पुढे गेला पाहिजे, डॉक्टर, इंजिनिअरिंग, वकील समाजामध्ये झाले पाहिजेत. तसेच सध्याचे युतीचे सरकार चांगले निर्णय घेणार सरकार आहे. कोळीवाड्यांचा प्रश्न, अडचणी युतीच्या सरकारने सोडविल्या आहेत. तसेच आम्हाला आदिवासी जाती समाविष्ट करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू केला आहे. यावेळी व्यासपीठावर कोळी महासंघाचे उपनेते देवानंद भोईर, कोळी समाजाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष नारायण पाटील, माजी नगरसेवक सुभाष बोंबडे, अटाळी गाव प्रमुख गजानन पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत भगत, कोळी महासंघाचे संघटक ज्ञानेश्वर भोईर, दशरथ पाटील, संतोष पाटील, गायक रवी भंडारी, सतीश देशेकर, शशिकांत पाटील, रमण तरे, ॲडव्होकेट भावेश पाटील, अरविंद पाटील, हबप दिलीप महाराज वडलीकर, महेश पाटील, सुभाष कोळी यांच्यासह कोळी महासंघाचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच गोविंद पथक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुंदर प्रकारे संतोष पाटील यांनी केले.
कालच देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या मुंबईमध्ये आल्या होत्या आणि त्या ठिकाणी जे संसदपटू ज्यांनी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये चांगलं काम केलं, अशा संसदपटूंना माननीय देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल आम्हाला पारितोषिक, आम्हाला अवॉर्ड देण्यात आलं. त्या ठिकाणी आमचा सन्मान करण्यात आला आणि सन्मान केल्यानंतर अटालीच्या ग्रामस्थांनी मला फोन केला की दादा, तुम्हाला एवढा मोठा सन्मान मिळालेला आहे, आमचा कोळी समाजाचा गर्व आहे, आम्हाला सर्वांना या समाजाचा गर्व आहे आणि तुम्ही अटाली गावामध्ये या. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी अटाली गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम एकाच कार्यक्रमामध्ये झाले. अटाली गावचे जे काही गोविंदा पथक होते, आजूबाजूचे जे कोळी समाजाने निर्माण केलेले गोविंदा पथक होते, त्यांचा सत्कार समारंभ झाला. आणखीन या विभागातले जे काही डॉक्टर झाल्यात, जे काही स्केटिंगमध्ये आंतरराष्ट्रीयमध्ये पारितोषिक मिळाली, सत्कार करण्यात आला. खरं म्हणजे अटाली गावच्या सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि ह्या कार्यक्रमामध्ये नारायण पाटील, आमचे सर्व देवानंदजी भोईर, आमचे ॲडव्होकेट भोई भावेसाहेब, आमचे बरेचसे शाहीर, आमचे देशेकरजी, बरेचसे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि
नियुक्त्या केल्या नवीन.
आणि दुसरं गोष्ट, या ठिकाणी जो कोळी महासंघ आहे, ह्या कोळी महासंघाच्या मोठं राज्यव्यापी ही संघटना आहे आणि त्या संघटनेमध्ये काही नियुक्त्या द्यायच्या होत्या, म्हणून या ठिकाणी अटालीच्या आजूबाजूच्या आणि अटालीच्या गावच्या सर्व आमच्या ग्रामस्थांना काही नियुक्त्या देण्यात आल्या. अशा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने अटालीतल्या लोकांनी कार्यरत केलेला आहे. त्यामुळे मी या सर्वांचा धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
समाजाने मागणी केली आहे की दादांना विधान विधानसभा उमेदवारी द्यावी, ते आपलं मत काय? समाजाची मागणी आहे की दादांचा पूर्ण संघाचे नेता असावा, आमदार असावा.
समाजाला निश्चित वाटतंय, कारण गेले सहा वर्ष मी चांगलं काम केलेलं आहे आणि त्या सर्व समाजांना महाराष्ट्रातल्या कल्पना आहे की दादाच्या नेतृत्वाखाली राजकीयदृष्ट्या आम्हाला समाजाला एक नेतृत्व मिळालं आणि ते पुन्हा एकदा मिळावं आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या सुटाव्या ह्या आशेने ते पुन्हा एकदा शासनाकडे मागणी करत आहेत की दादाला पुन्हा एकदा हे विधानसभेमध्ये आमदारकी मिळावी.
कल्याण पश्चिम विधानसभेची मागणी केली आहे कोळी लोकांनी की आम्हाला एक हक्काचा आमचा आमदार असावा.
कल्याण पश्चिममध्ये आमचा समाज मोठ्या प्रमाणात आहे, ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या संख्येने आहेत. आम्ही निर्णायक आहोत, आमची मतं ही निर्णायक आहेत. म्हणून आमची इच्छा आहे की आम्ही सर्व पार्टींकडे अर्ज करणार आहोत, सर्व पार्टींना विनंती करणार आहोत की आम्हाला सुद्धा या कोळी समाजाला नेतृत्व, राजकीय नेतृत्व द्यावं, कारण आजपर्यंत आम्हाला या ठिकाणी राजकीय नेतृत्व मिळालं नाही, त्यापासून वंचित ठेवलं गेलं. म्हणून आम्ही सुद्धा या राजकीय पार्ट्यांकडे मागणी करणार आहोत की देवानंद भोईंना या कल्याण तालुक्यातनं तिकीट द्यावं.
देवानंद दादा आगे बढ़ो.
धन्यवाद, धन्यवाद.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.